बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही बट्टी बनली आहे. याचा वरचा लेअर इतका क्रिस्पी व आतून इतकी छान खुसखुशीत बनले ही बट्टी. यासोबत मी बनवलेलं डाळीचं वरण, आहा, एक नंबर टेस्ट. याला लाल तिखटचा मस्त तडका दिलाय. गरम गरम दालबट्टीवर तुपाची धार. जळगाव म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खानदेशी पद्धतीने ही दालबट्टी पहिल्यांदाच ट्राय केली आणि एकदम अप्रतिम बनली आहे. तर इकडे बऱ्याच जणांना सविस्तर रेसिपी हवी होती, त्यामुळे म्हणलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूयात. बघा, इकडे मी सुरुवातीला 2 वाटी गव्हाचे पीठ घेतले एका पात्रात. त्यामध्ये चाळून घेतलेला बारीक रवा 1 वाटी आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि थोडेसे तीळ. यामध्ये आपण तुपाचे मोहन किंवा तेलाचे मोहन पण टाकू शकतो व अर्धा चमचा लाल तिखट. आता हे सगळं छान एक जीव करायचं आहे, म्हणजेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी मळतो सेम त्याच प्रकारे हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. लागेल तसं यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ चांगलं मळून घेते. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही करायचं नाही, अगदी मीडियम आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि मंडळी, तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्या ठिकाणी जी पण सुप्रसिद्ध अशी एक डिश असेल जी तिकडे जास्त फेमस आहे, तर त्या डिशचं नाव मला कमेंट करा, म्हणजे मलाही आयडिया येईल नवीन नवीन भागातली नवीन नवीन डिश ट्राय करायला आणि माझ्या नवऱ्याला पण बनवून खाऊ घालायला. तर बघा, इथे या पद्धतीने मी पीठ असं मळून घेतलंय. हवं तर आपण 10 मिनिटासाठी याला झाकण लावून ठेवायचं. इकडे 10 मिनिटं झाकण लावून ठेवलं होतं. त्यानंतर 10 मिनिटानंतर मी पोळपाटवरती ह्याला थोडंसं मळून घेतलं. तर आता काय करायचं, सुरुवातीला एक गोळा घ्यायचा असा, याला तेल लावून पूर्ण जशी आपण चपाती लाटतोय सेम तसं लाटून घ्यायचा. पूर्ण पसरवायचा हवं तर काही नाही, पूर्ण पोळपाट भरून जरी आपण पसरवलं तरी चालतो. आता एक साईडला मी तूप वितळवून घेतलंय, म्हणजेच गरम करून घेतलंय. आता हे तूप पूर्ण चपातीवर लावून घ्यायचं. आता याने काय होतो की जास्त जी बट्टी आहे एकदम मुद्दा किंवा एकदम घट्ट घट्ट नाही बनत. यावर सेम घडी घालून घ्यायची जशी आपण चपातीला घडी घालतो व परत वरच्या बाजूला पण तूप लावून परत त्याची घडी घालायची. आणि एकदम असं अलगद जसं आपण मोदक भरतो ना तसं सेम हे असं गोल पोकळ गोळा करून घेतला, म्हणजेच असा हुंडा बनवला आणि याला वाफवायला ठेवून द्यायचं 10 ते 15 मिनटं मध्यम गॅसवर. असे सगळे एकसारखे उंडे केले. यावरती झाकण लावून ठेवून द्यायचं आणि त्यावरती एक वजनदार काहीतरी खलबत्ता वगैरे पण ठेवलं तरी चालतो, म्हणजे वाफ जास्त बाहेर नाही जाणार आणि लवकर उकडलं जाईल. इकडे एक साईडला मी डाळ उकडवून घेतली 4 शिट्ट्या काढून. नेहमीप्रमाणे तूर डाळीचं मी वरण बनवते. तर कढईमध्ये 1 चमचा तेल गरम केलं, त्यात अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि आलं आणि लसूण ठेचलेला टाकला.
हे छान परतवल्यावरती एक लाल टोमॅटो कट करून घेतला आणि तो यामध्ये टाकून चांगला परतवून घेतला. यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ टाकून परतवून उकडलेली डाळ यात मिक्स करायची. वरून कापलेली कोथिंबीर टाकलं. इकडे बघा, तोपर्यंत हे मी हुंडे जे उकडायला ठेवली होती बट्टी, ती बट्टी उकडलेली आहे चांगली. त्यामध्ये चाकू टाकून बघितली तर एकदम क्लीन आली आहे, म्हणजेच बट्टी चांगली उकडलेली आहे. आणि डाळ जास्त दाटसर नाही बनवायचे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि अशी पातळ डाळ बनवायची. वरून त्यावर तडका द्यायचा लाल तिखटचा, कारण मी हिरवी मिरची नाही टाकली यामध्ये वरण बनवताना, फोडणी देताना. तर बघा, मस्त अशी रसरशीत माझी डाळ रेडी आहे. आता इकडे बट्टी उकडलेली थंड झाली आहे, तर ही गार झाल्यावर चांगली कापता येते, म्हणजे चाकूला लागणार नाही इकडनं तिकडनं. तर असे तुकडे करून घ्यायचे. तर एका हुंड्यामध्ये किती बरं, 1 2 3 4 8 तुकडे केले आहेत, तर ह्याचे तुम्ही 6 पण करू शकता. तर बट्टी बनवायचा अजून एक प्रकार आहे, लाटून घडी घालून त्याला गोळा बनवण्याऐवजी डायरेक्ट त्या गोळ्यालाच मध्ये तूप वगैरे लावून पोकळ असा गोल गोळा करू शकतो आणि सेम प्रोसेस. तर इकडे मी सगळे बट्टीचे गोळे कट करून घेतलेत या शेपमध्ये. जास्त जाडसरी नाही ठेवलं, कारण ते फ्राय करते वेळेस चांगलं फ्राय व्हावं म्हणून. तर तेल एकदम कडक गरम करून ठेवायचं आहे आणि गॅसचा फ्लेम मोठा जरी ठेवला तरी चालतो. मोठ्या गॅसवर फ्राय केल्यावरती कधीही तेल जास्त पकडत नाही. बघा किती मस्त असा सोनेरी रंग आला आहे याला. तर याला चौबाजूनी चांगलं फ्राय करून घ्यायचा. तर हे सगळं आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे अक्षयला भूक सहन होत नाहीये, त्यामुळे ह्यांनी गरम गरम इकडे बट्टी घेतली आहे चुरून. आणि जर तुम्हाला बट्टी तळून नाही घ्यायचे तर तुम्ही हे शॉलो फ्रायसुद्धा करू शकता पॅनमधून. बघा, ही आतून इतकी छान खुसखुशीत आणि वरून इतकी छान क्रिस्पी अशी ही बट्टी बनली आहे. बट्टीचा रंग पण खरंच खूप छान आला, एकदम सोनेरी कलर. या कुस्करलेल्या बट्टीवर गरम गरम वरण टाकून घ्यायचा मस्त आणि एकदम भरपूर टाकायचं, कारण ही पूर्ण अशी बट्टी आतून भिजली तरी पण छान लागते. एखादा नवीन पदार्थ मी ट्राय केला ना, माझा नवरा खूप खुश होतो बाबा, कारण आम्ही आहोत फुडी. चला आता वरून गरम गरम यावरती तुपाची धार टाकायची, 2-3 चमचे जेवढं हवं तेवढं टाकू शकतो. आणि काही मारवाडी किंवा जैन लोकांमध्ये ना हे पिठी साखर पण वरून टाकतात, तर त्यामुळे मी हे पण ऑप्शनला ठेवलं होतं की अक्षयला आवडत असेल तर पिठी साखर वरून खा म्हणून. आणि खरंच याची चव खूप अप्रतिम, एकदम रुचकर झाली आहे. या मंडळी तुम्ही पण मस्त गरम गरम दालबाटी खायला. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला लाईक कॉमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टेक केअर.